नमस्कार सर्व पत्रकार बंधू आणि भगिनीच मी मनापासून स्वागत करतो आजची पत्रकार परिषद खर तर कालच ठरली होती पण काल आमदार आपल्या आली हा उपक्रम अगोदरच आल्यामुळे अधिवेशन संपल्या संपल्या एकोणीस ला लगेच पत्रकार परिषद घ्यावी असा आमचा मानस होता पण एक दिवस त्याला उशीर झाला या पावसाळी विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये पिंपरींचवड शहरासाठी आणि राज्य असेल जिल्हा असेल यासाठी या विधिमंडळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधित्व म्हणून मी जे जे काही प्रश्न उपस्थित केले जनहिताच्या लोकांच्या कल्याणासाठी आणि समाज उपयोगी असे अनेक प्रश्न उपस्थित करण्याची जी संधी मला विधिमंडळामध्ये पावसाळी अधिवेशनाच्या निमित्ताने मिळाली त्याचा छोटस अवलोकन करण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आज इथे घेतलेली आहे आणि त्या निमित्ताने उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भहिणींच मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो या पत्रकार परिषदेला उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी त्याचप्रमाणे सर्व नगरसेवक नगरसेविका यांचंही मी मनापासून स्वागत करतो हिवाळी पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं चिंचवड शहर असेल चिंचवड मतदारसंघ असेल याच्या निमित्तानं जे जे प्रश्न उपस्थित करायला मला संधी मिळाली खर तर एक कारण आता आमदार झाल्यानंतर तसं पहिलं तर हे तिसरं अधिवेशन होतं पहिलं हिवाळी अधिवेशन फार शॉर्ट पिरियडमध्ये होतं त्याच्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशन हे उन्हाळी अधिवेशन झालं आणि आत्ताच्या या पावसाळी अधिवेशनाच्या निमित्तानं जे काही प्रश्न मांडण्याची जास्तीची संधी मिळाली त्याबद्दल मी खरोखरच म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल विधीमंडळाचे सर्व जे काही अधिकारी असतील यांच्या माध्यमातून मला हे प्रश्न उपस्थित करण्याची संधी मिळाली त्याबद्दल मी खरोखरच त्यांचं मनापासून आभार मानतो की याच्यामध्ये टोटल मी एकूण अकरा तारांकित प्रश्न विचारलेले होते दहा लक्षवेधी सूचना मांडल्या होत्या आणि विधेयक असेल अर्धा तासाची चर्चा असेल या अशा वेगवेगळ्या आयुधांच्या माध्यमातून मी ज्या लक्षवेधी मांडण्याचा के प्रयत्न केला त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे काय आहे ते आपल्या परिसरामधील म्हणजे पिंपळेश्वर शहर असेल किंवा हिंजवडी आय टी पार्कला जाणारे रस्ते असतील त्याच्याबाबतची वाहतूक समस्या ही प्रश्न मांडला आणि त्याच्यानंतर माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार दुसरे उपमुख्यमंत्री मान्य एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागणी केल्यानंतर लगेचच त्यांनी अधिवेशनाच्या काळातच एक संयुक्त बैठक घेऊन ज्या पद्धतीनं वाहतूक कोंडीवर त्यांनी जो तोडगा काढला आणि आपण आता पाहत असाल की आम्ही जे जे प्रश्न नागरिकांनी ने जे जे प्रश्न उपस्थित केले होते ज्या ज्या अडचणी सांगितल्या होत्या मग वाहतुकीच्या बाबत असतील त्याचप्रमाणे पाण्याची समस्या असेल रस्त्याच्या बाबत असेल ह्या सगळ्या सोडवण्याचा ह्या विधिमंडळाच्या द्वारे मी प्रयत्न केला आणि त्याचा प्रत्यय आपण पाहिलं तर वाकड असेल हिंजी असेल या भागातील जे काही अतिक्रमण रस्त्यावर अतिक्रमण झाली होती त्या कारवाईला लगेचच सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे आपण लोकांनी जे जे प्रश्न सुचवले होते जनतेने जे प्रश्न सुचवले होते ते विधिमंडळात मांडल्यानंतर लगेचच त्याला कारवाई आणि त्याच्यावर तोडगा उपाय हे महाराष्ट्र शासनाने लगेच घेतला त्याबद्दल मी खरोखरच पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं संपूर्ण आयटीएमच्या वतीनं हिंजवडीकरांच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांचंही मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो की त्यांनी लगेचच या समस्यावर तोडगा काढण्याचा लगेचच प्रयत्न केला त्याचप्रमाणे पिंपरींचवड शहरामधील जे काही इतर प्रश्न होते त्या प्रश्नांवर ही या विधिमंडळाच्या माध्यमातून मी प्रश्न उपस्थित केले त्याच्यामध्ये प्रामुख्यानं जो काही आपला प्रारूप विकास आराखडा आहे या प्रारूप विकास आराखड्यामध्ये जे काही आरक्षण आहे हे आ, जे थोडीशी अन्यायकारक आहेत बेकायदेशीर किंवा अन्यायकारक जे जनतेवर लादली जाणार आहे त्याबद्दलचा महत्वाचा प्रश्न मी या अधिवेशनाच्या द्वारे मी सूचित केला आणि त्याच्यावर सकारात्मक दोन्ही म्हणजे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आपले जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत तर दुसरे उपमुख्यमंत्री त्या खात्याचे मंत्री आहेत दो या दोघांनी सकारात्मक भूमिका घेऊन कुठल्याही पद्धतीने या जनतेवर पिंपरी जनतेवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीची सकारात्मक भूमिका त्यांनी घेतली आणि मी जेव्हा लक्षवेधी मांडली त्या लक्षवेधीला उत्तर देताना उदयजी सामंत जे मंत्री आहेत त्यांच्याकडे जो चार्ज होता तर त्यांनी मला सांगितलं उत्तरात सांगितलं की हा जो काही प्रारूप विकास आराखडा आहे हा निश्चितच अन्यायकारक आहे आणि या याच्यावर कुठल्याही प्रकारे जनतेवर अन्याय होणार नाही याची आम्ही शंभर टक्के दखल घेऊ आणि सजेशन ऑब्जेक्शन मध्ये ज्या ज्या ऑब्जेक्शन आलेले आहेत त्या ऑब्जेक्शनवर प्रत्येक नागरिकांचं हेअरिंग होणार आहे आणि हेअरिंग घेऊन त्याच्यावर जे ज्या चुकीच्या गोष्टी असतील ज्या ज्या गोष्टी अन्यायकारक असतील त्या सगळ्या आम्ही काढून टाकू असं त्यांनी त्या ता लक्षवेधीच्या उत उत्तरामध्ये मला आश्वासित केलेलं आहे त्याप्रमाणे सर्वात महत्वाचा म्हणजे माझे पत्रकार बंधू आणि भगिनींसाठीच जे माहितीच्या सरकारनं जे महामंडळ महामंडळाची आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या नावाने एक महामंडळाची स्थापना केलेली आहे आणि स्थापना करून त्याच पुढे काही अजून सुरुवात झालेली नाहीये तर तो, तो एक महत्वाचा प्रश्न मी आवर्जून या विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या माध्यमातून मी मांडलेला आहे आणि निश्चितच त्यालाही सकारात्मक भूमिका ही शासना शासनाने घेतलेली आहे आणि शासनाने घेतल्यानंतर ज्या पद्धतीने विविध महामंडळे आहेत आणि त्यांना ज्या पद्धतीच्या अ सवलती आहे ज्या पद्धतीचे त्यांना सवलती दिल्या जातात त्याच पद्धतीचे आमच्या महामंडळाला पण मिळावं अशी मी मागणी केली आणि त्या महामंडळामध्ये सुद्धा मला सकारात्मक भूमिका मिळालेली आहे अं तारांकित लक्षवेधीच्या माध्यमातून मग आ, आ, मा, नदी पात्रातून बेकायदेशीर रित्या वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफ्यांवर कडक कारवाई करावी अन्नधान्य वितरण कार्यालयामध्ये जो काही गैरव्यवहार होतोय त्याच्या बाबतचाही प्रश्न मी उपस्थित केला धर्मादाय रुग्णालयामध्ये सवलतींच्या योजनेच्या अंतर्गत ऑनलाईन ऑनलाईन अंमलबजावणी व्हावी यासाठीचाही प्रश्न उपस्थित केलाय त्याचबरोबर अन्न आणि औषध प्रशासन विभागातील रिक्त पदे भरून लवकरात लवकर काढावी जेणेकरून जे काही भेसळ आजकाल चालू आहे ती भेसळ थांबवण्यासाठी जास्तीचा प्रशासकीय कर्मचारी तिथे नियुक्त व्हावं या गोष्टींचा त्यामध्ये सहभाग आहे बनावट पॅथॉलॉजी कारवाई केली पाहिजे आज आपण पाहतो की छोट्या मोठ्या आजारांवर आपल्याला जे काही तपासण्या कराव्या लागतात आणि तपासण्याच्या माध्यमातून जे काही जास्तीचं शुल्क का आकारलं जातं आणि त्याचबरोबर ती पॅथॉलॉजी ही ऑथोराइज आहे की नाही तिची नोंदणी ही वैद्यकीय उद्याकडे झाली आहे की नाही याची नोंद व्हावी याच अवलोकन व्हावं मूल्यांकन व्हावं यासाठीचेही प्रश्न मी उपस्थित केलेले आहे त्याच्यामध्ये औचित्यच्या या, या मुद्द्यांवरनं स्थानिक आणि राज्य प्रश्नांवरही मी बरेचसे मुद्दे उपस्थित केले होते त्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे पिंपरी इंचवड शहरामधील जे काही आमचे नागरिक राहतात जे पी एम आर डी असेल एम आय डी सी असेल अशा जाग्यांवर गेले अनेक वर्षापासून वास्तव्यास आहे परंतु त्यांचे प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा झालेला नाहीये मग थेरगाव परिसरामधील आमचे नागरिक असतील वाल्हेकरवाडीमधील नागरिक असतील किंवा इकडे भोसरीमध्ये काही परिसरातील इंद्रायणी नगर आणि त्या बाजूचे परिसरातील काही नागरिक असतील अशा नागरिकांचे जी घरं पीएमआरडीए किंवा शासकीय जागेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आहे आणि त्याचा वितसर म्हणजे टॅक्स असेल एलएसिटीचं मीटर असेल रस्ते तिथे झालेले आहेत ह्या सगळ्या सुविधा ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून देत असणाऱ्या ठिकाणी आपण ती प्रॉपर्टी कार्ड हे त्या त्या जमीन मालकाच्या म्हणजे आता जो आ, नागरिक तिथे राहतोय त्याच्या नावाने व्हावे सिडको आणि म्हाडा मध्ये ज्या पद्धतीने केलं जातं त्या पद्धतीने करण्यासाठी मी या औचित्यच्या मुद्द्याच्या प्रश्नांवर मी विधिमंडळामध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला होता त्याचबरोबर गोवंश हत्या आणि गोमास वाहतूक करणाऱ्या अवैध ब्राह्मण प्रकारे करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी अशा पद्धतीने मी प्रश्न तिथे औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे उपस्थित केलेला होता त्यानंतर विविध विषयांच वर जे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पाच विषयांवर अर्धा तास चर्चेसाठी मी वेळ मागितला होता त्याच्यामध्ये डिपीआनी आराखड्यातील बेकायदेशीर आरक्षणे रद्द करणे जो परत दुसऱ्यांदा मी तो प्रश्न मांडलेला होता पवनामुळा इंद्रायणी नदी स्वच्छता व प्रदूषण मुक्त व्हावी याच्यासाठी जो काही आपला नदी सुधारचा आराखडा आहे तो लवकरात लवकर लागू करून आपल्या इथली जी पवनामाई असेल इंद्रायणी इंद्रा असेल किंवा मुळा असेल ती स्वच्छ आणि सुंदर व्हावी आणि आपल्या शहराचं हे जे काही तिन्ही आपल्या नद्या आहेत त्या ज्या तिन्ही नद्या स्वच्छ असाव्या याच्यासाठी हे मी अर्धा तास चर्चासाठी लक्ष वेधलं होतं त्याचप्रमाणे पीएमपीएलच्या समस्येचे निराकरण कारण पीएम पी परिस्थिती आपण पाहताय की पीएमपीएल किंबहुना जगामधले कुठलेही पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत म्हणजे जे काही पब्लिक ट्रान्सपोर्ट आहेत म्हणजे तुम्ही लंडनमध्ये गेलात तरी त्यांची परिस्थिती ह्या किंवा महाराष्ट्रातील किंवा इंडियातील कुठलेही ट्रान्सपोर्ट असतील एस टी महामंडळ असेल पी एम पी एल असेल हे सगळ्या ट्रान्सपोर्टची व्यवस्था अवस्था ही सगळीकडे सेमच आहे कारण त्यांना मिळणारा हा जो काही सोर्स आहे इन्कम आहे तो प्रत्येक ठिकाणी कमीच असतो आणि त्याच्यामुळे त्यांना ज्या अडचणी येतात त्या अडचणी राज्य शासन आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून कशा दूर केल्या जातील याच्यावर मी चर्चा केली होती मुंबई एक्सप्रेसवर हायवेवर अपघातांवर नियंत्रण येण्यासाठी आता जे काही कडक उपाययोजना केलेल्या आहेत मग तिथे सीसीटीव्ही कॅमेरे आयचे कॅमेरे स्पीड गन असे विविध उपक्रम राबवलेले आहेत त्याच्या पुढेही आणखी लेन कटिंग सारख्या ज्या गोष्टी होतात आणि त्याच्यामधनं अपघात होतात आणि अपघातामध्ये बरेच लोकांचा मृत्यू होतो हे अपघात आणि मृत्यू टाळण्यासाठीचे काही प्रश्न मी उपस्थित केले होते त्याच्याबरोबर जे काही महाराष्ट्र शासनाने विधेयक मांडले होते त्या विधेयकांमध्ये ही चर्चा करण्याच मला या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सहभाग करण्याचा मला लाभ मिळाला आणि त्याच्या दरम्यान जे काही महाराष्ट्र संघटीत गुन्हेगारी अधिनियम कायदा जो आहे त्याच्यामध्ये मला चर्चा करण्यास संधी मिळाली आणि या चर्चा करत असताना जे काही वाढतं शहरीकरण आहे आणि वाढत्या शहरीकरणामुळे जे काही तरुण वर्ग जो चुकीच्या मार्गाला लागलेला आहे मग त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने जे काही गुन्हेगारी करतील त्याच पद्धतीने जे काही आंबी पदार्थांचं सेवन किंवा विक्री होत असेल घोटा असेल दारू असेल असे अनेक प्रकारचे अवैध धंदे हे चालू आहेत चालू असतात आणि ते त्याच्यातूनच असंघटित गुन्हेगारी ही निर्माण होती मग आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये पुणे परिसर हा कोयताग्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि ह्या अशा कैताग्यांना आपण असंघटित गुन्हेगारी मध्ये आणावं आणि त्यांनाही मोफका लावा जेणेकरून पुढे ते मोठे गुन्हेगार होऊ नये अशा पद्धतीने या विधेयकाच्या माध्यमातून संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम सुधारणा हे विधेयक जे आहे या विधेयकच्या माध्यमातून मला चर्चा करण्याचा तिथे सहभागी होण्याचा मला लाभ मिळाला किंवा मी तिथे सहभागी होऊ शकलो त्यानंतर झोपडपट्टी पुनर्विस विकास विधेयक दो हे दोन हजार पंचवीसचं आणलं जे फक्त मुंबई पुरतच मर्यादित त्यांनी आणलं होतं तर त्या चर्चेच्या दरम्यान ज्या महाराष्ट्रातील मधील अ वर्ग महापालिका आहेत वर्ग महापालिका आहेत त्यांनाही हे विधेयक त्याच सुधारणा ह्या लागू करावा असंही या विधेयकाच्या माध्यमातून मी तिथं माझ्या जे काही ऍडिशन पॉइंट होते ते, ते मांडलेले आहेत जेणेकरून कुठल्याही पद्धतीने बेकायदेशीरित्या किंवा तिथे कुठल्याही प्रकारचा गैरव्यवहार होऊ नये की आता आपण पाहत आलोय की मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्विकासामध्ये किंवा नागपूरमध्ये किंवा इतर शहरामध्ये जे काही अडथळे आलेत किंवा गैरव्यवहार झालेत ते गैरव्यवहार अडथळे हे आपले इथे होऊ नये आणि खरोखरच जो झोपडपट्टीमध्ये राहणारा गेली पंचवीस तीस वर्ष असून वास्तव्य करणारा आमच्या नागरिकांना झोपडपट्टी धारकाला त्याला चांगलं घर मिळावं जे माननीय नरेंद्र मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घड पीएमआयच्या अंतर्गत असेल झोपडपट्टी सुधारण्याच्या माध्यमातून असेल किंवा हाऊसिंग फॉर्म हाऊसिंगच्या माध्यमातून असेल या सर्व विविध प्रकारच्या माध्यमातून प्रत्येकाला घर मिळावं हे हा त्यामागचा हेतू होता त्याचप्रमाणे मुख्यमंत्री साहेबांशी आणि पालकमंत्री अजितदादा यांच्याशी जी काही आमची भेट झाली चर्चा झाली बैठक झाली त्याच्यामध्ये पिंपरी आणि त्या परिसरातील जी सात गावं आहेत ती सात गावे सहभागी करून घेण्यासही एक सकारात्मक चर्चा ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्हीशी झाली आणि त्या माध्यमातून लवकरच हे मान मारुंजी नेरे सांगवडे आणि हिंजवडी या सात गावांचा आणि गोंजे समावेश लवकरच त्यांनी सकारात्मक भूमिका घेऊन ते लवकरात लवकर आपण जे काही आपल्या पिंपरींच शहराला लगत असणारी ही जी काही गावं आहेत त्यांचं बकालपणा होऊ नये चांगल्या पद्धतीने त्यांचं डेव्हलपमेंट व्हावं या उद्देशाने ती गावं लवकरात लवकर महापालिकेमध्ये समावेश करण्याचं त्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे जे काही विविध ठिकाणी जी काही अनाधिकृत बांधकामे आहेत जी धार्मिक स्थळे आहेत की जी धार्मिक स्थळे तर बऱ्यापैकी अनाधिकृत सगळ्याच धर्माचे आहेत कुठल्याही धर्माच्या विरोधात न जाता जिथं जो धर्म आपल्या संस्कृतीला टिकून आपल्या धर्माचं रक्षण आणि वार करतोय त्याच्या विरोधात आम्ही कुणीही नाही पण जिथे अनाधिकृतपणे अनाधिकृत व्यवहार होतात अशा ठिकाणी कारवाई करावं मग ते कुठल्याही धर्माचा असेल तरी त्याच्यावर कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी मी या चर्चेमधन मुख्यमंत्री साहेबांना केलेली आहे त्याचबरोबर राज्याची प्रगती आज आपण पाहिलं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं ब्रीद आहे की आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि खरोखरच जर आपण पाहिलं तर दोन हजार चौदा ते एकोणीस आणि मधल्या काळामध्ये तेवीस ते आत्ता चोवीस दीड वर्षामधलाचा महायुतीचा कार्यकाल याच्यामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाचे जे काही निर्णय झाले मग ते शेतकऱ्यांच्या बद्दल असतील कामगारांच्या बद्दल असतील संघटित असंघटित कामगार असतील सामान्य जनता असेल किंवा आमचे टॅक्स पेअर असतील यांच्याबाबत जे जे निर्णय झालेत ते खरोखरच वाकण्याजोगी आणि कौतुकास्पद होते आणि त्याच्या जोरावरच हो जोरा पुन्हा एकदा दोन हजार ला महायुतीला भरघो भरघोस प्रमाणे यश मिळालेलं आहे आणि त्याच्यासाठी आता महाराष्ट्र थांबणार नाही आणि जे काही आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदींनी जे काही आपलं भारतीय अर्थव्यवस्था ती दोन हजार चौदा ला जी चौदाव्या दहाव्या स्थानावर होती ती पाचव्या स्थानावर आणण्याचं काम केलं आणि आता पाचव्या स्थानावरनं पहिल्या तीन मध्ये आणायचं काम आणि फाईव्हिलियन इकॉनॉमी जे भारताचं अर्थव्यवस्था उद्देश आहे ते बनवण्यासाठी महाराष्ट्राचा जास्तीत जास्त सहभाग मग मध्ये गेल्यानंतर जी काही गुंतवणूक म्हणजे आपण जर पाहिलं तर भारतामध्ये येणाऱ्या एकूण गुंतवणुकीमध्ये एक नंबरची गुंतवणूक ही महाराष्ट्र राज्यामध्ये झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मग तळेगाव असतील आपलं चाकण सी असेल तळेगाव असेल रांजणगाव असेल किंवा महाराष्ट्रातील जर आपण विदर्भ आणि मराठवाडा मग जालना या ठिकाणी स्टील फॅक्टरीच्या तिथे असेल अशा विविध ठिकाणी जे काही परदेशीय गुंतवणूक ही या सरकारने आणले त्याबद्दल सरकारचं मी मनापासून कौतुक करतो अभिनंदन करतो आणि ज्या वृत्तीप्रमाणे मान्य मुख्यमंत्री जी म्हणतात की आता था महाराष्ट्र थांबणार नाही तर निश्चितच या सगळ्या औद्योगिक धोरणांमुळे आणि या विकासाच्या जोरावर हो। आपण पाहिलं अटल सेतू असेल किंवा आपण वाढवण बंदर असेल त्याच्यानंतर आता जो काही महामार्ग आणि महामार्गांचे जाळ हे पूर्ण महाराष्ट्रात ज्या पद्धतीने काम करत आहे त्या पद्धतीने निश्चितच महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि विकासाच्या बाबतीत महाराष्ट्र हा एक नंबरलाच राहील असं या एकंदरीत परिस्थितीवर मला म्हणास वाटतं मग शेतकऱ्यांसाठी हरित ऊर्जा पुरवठा योजना असेल गुन्हेगारी नियंत्रणासाठी सायबर सुरक्ष, सुरक्षा असेल नार्कोटेस्ट सेल स्थापना असेल आणि डिजिटल भारताच्या दिशेने पन्नास सायबर लॅब्स म्हणजे जे काही आज डिजिटायझेशन होत आहे आणि त्याच्यामधनं जे काही सायबर गुन्हे होतात हे रोखण्यासाठी पन्नास सायबर लॅब आणि हेल्प हेल्पलाईन क्रमांक प्रामा... हेल याची घोषणा मान्य मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे नवे शिक्षण धोरणाअंतर्गत नवी मुंबईत पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठांचे प्रकल्प हे या विधिमंडळाच्या या अधिवेशनाच्या माध्यमातून महाराष्ट्राला मिळणार आहे त्याचबरोबर जनसुरक्षा कायद्याच्या बाबतीत बोलताना आपली जनता सुरक्षित कशी नाही आणि कुठल्याही पद्धतीचं कुणीही म्हणजे अतिताईपणा न करता जनसुरक्षा कायद्यामध्ये जो जो गुन्हेगार असेल त्याला घेण्याचं काम या अधिवेशनाच्या द्वारे महाराष्ट्र जनतेला देण्याचं काम हे मायुतीच्या सरकारने केलेलं आहे निश्चितच या जवळपास एकवीस दिवस चाललेल्या या अधिवेशनामध्ये निश्चितच माझ्यासारख्या नवीन आणि तरुण कार्यकर्त्याला जे काही विधीमंडळातील प्रगल्भ नेते आहेत अभ्यासू नेते आहेत मग ते सत्ताधारी पक्षातील आणि विरोधी भागावरचे सुद्धा नेते आहेत यांच्याकडनं खूप काही शिकायला मिळालं विधिमंडळात कशा पद्धतीने प्रश्न उपस्थित करावा कुठले मुद्दे मांडावे हे या अधिवेशनाच्या द्वारे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथे समजलं आणि निश्चितच या अधिवेशनाच्या या पूर्ण वेळ मला सांगायलाही आनंद वाटतो कि तिन्ही अधिवेशनामध्ये शंभर टक्के उपस्थिती मी तिथे नोंदवलेली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये पण मी आपल्या पिंपिंचवड शहराने जे काही भारतीय जनतेच्या का, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर जे प्रेम केलंय आणि जो विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास विश्वासार्ह करण्याचं काम या पुढील काळामध्येही मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि आपण सर्व जनतेने निवडून दिलेला एक सामान्य नागरिक म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मी या पुढील काळामध्ये या आपल्या सर्वांच्या ज्या काही अडचणी असतील प्रश्न असतील त्या पुढील काळात शासन दरबारी मांडण्याचा मी प्रयत्न करत आणि तो सोडवण्याचा प्रयत्न करत उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींच मी पुनशा एकदा मनापासून स्वागत करतो सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद सांगावा राईट right टू एक्सप्रेस लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना सांगावा एक लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे आपल्या हक्काच्या चॅनेलचं चा ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा सांगावा पाहत राहा सांगावा